तनया अखिलला फायनली लागली हळदी. दोघांच्या हळदीत वसूला मिळाला हळदी लावण्याचा मान. पुन्हा कर्तव्य आहे शोच्या येणाऱ्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की तनया आणि अखिलच्या लग्नाला सुरुवात झालेली आहे. दोघांनाही हळदी लागलेली आहे आणि यामध्ये वसुंधराला सुद्धा त्या दोघांना हळद लावण्याचा मान मिळालेला आहे. आणि काय होते त्याची रिॲक्शन तुम्हीही बघा.
वसुंधरा, पुढे ये आणि हळद लाव.
काय म्हणशील, लगीन घाई सुरू झालेली आहे, फायनली लग्नाला सगळ्यांची परवानगी मिळाली आहे, मग कशी काय तयारी झाली आहे?
जोरदार सुरू आहे. म्हणजे एवढं छान तर माझ्या लग्नातही नव्हतं जेवढं मी लहान भावाच्या लग्नात करतोय. बट ऑफकोर्स लहान भाऊ आहे आणि खूप लाडका आहे आमच्या सगळ्यांचा. तर सगळे खूप एन्जॉय करतायत, सगळे खूप मेहनत घेतात आणि खूप छान असं आज हळदीचा कार्यक्रम आम्ही दाखवणार आहोत.
बरं, हे सगळं इथपर्यंत आलं, पण काय ट्विस्ट अँड टर्न्स आता सुद्धा बघायला मिळणार आहेत? काय नेमकं होणार आहे, काय हिंट देशील का?
ट्विस्ट अँड टर्न्स तर आधी पण काही गोष्टी घडत घडत फायनली हे लग्न होत आहे. तर तसं बघायला गेलं तर सध्याच्या याच्यामध्ये जे आकाश वसुंधराचं जे रिलेशन आहे, काही गोष्टींमुळे एक जवळ येणारे लोक जरा दूर झालेत. तर आता बघायचं आहे की ते कधीपर्यंत दूर राहतात, जवळ येतात, तर ते का येतात, कसे येतात. तर I am sure लोकांनाही बघायला आवडेल थोडंसं. म्हणजे हो, क्यूट आहेत ज्या प्रकारे गोष्टी पुढे जाणार आहेत.
काय नेमकं सीन चाललाय? कारण तयारी सुरू झाली आहे दिसतंय अखिलांच्या लग्नाची वगैरे, मग काय म्हणशील तुझ्या लुक बद्दल काय सांगशील आणि सीन बद्दल काय सांगशील?
येस. अखिल आणि तनयाचं लग्न आता सुरू करतायत आणि खूप साऱ्या खूप मोठ्या हर्डल्समधून आता ते लग्न पार पडतंय. सो आम्ही पण खूप एक्सायटेड आहोत. सो let's see कसं होतंय सगळं.
बरं, लुक बद्दल काय सांगशील? खूपच सुंदर दिसते.
Thank you. Curls केले आहेत माझा हेअर मेकअप केलेला आहे, हेअर केला आहे रेणू दिदीने आणि मेकअप केदार दादा म्हणून आहे त्यांनी केला आहे. हा संपूर्ण लुक डिझाईन केला अक्षता आणि भक्ती मॅम, ज्या आमच्या प्रोड्युसर पण आणि डिझायनर पण आहेत.
बरं, काय मग ट्विस्ट अँड टर्न्स बघायला मिळणार आहेत प्रेक्षकांना, काय सांगशील?
Yes, 100% I am sure, कारण आत्ताच कुठे त्यांच्या ते प्रेमात जवळ येत होते आकाश आणि वसुंधरा आणि आता इतक्यातच खूप मोठं प्रॉब्लेम झाला आणि वसुंधरा त्यांच्यासमोर खोटी ठरली काही कारणांमुळे आणि ती विश्वास गमावून बसली. सो आता ती कशा पद्धतीने हा विश्वास पुन्हा मिळवणार आहे आणि कशा पद्धतीने आकाश आणि तनयाचं लग्न पार पडणार आहे, त्या लग्नामध्ये खूप काही काही गोष्टी घडणार आहेत. सो मी सुद्धा खूप एक्सायटेड आहे आणि I am sure तुम्ही पण असाल.
प्रेक्षकांना काय सांगशील? लग्नाची घाई इकडे चालू आहे आणि तिकडे एक्साइटमेंट वाढलेली आहे.
लग्नाची घाई आमच्याकडे पण चालू आहे, सगळे खूप एन्जॉय करतायत आणि आम्ही सुद्धा लग्न एन्जॉय करणार आहोत. आत्ताच अजून सुरुवातही नाही झाली, जस्ट सगळी तयारी चालली. सो मी सुद्धा खूप एक्सायटेड आहे आणि I am sure तुम्हालाही खूप मजा येणार आहे बघायला.
कशी चालली लग्नाची तयारी, परवानगी कशी मिळाली, ओव्हरऑल काय सीन चालले, म्हणजे काय धमाल चालली घरी?
परवानगी मिळेल असं वाटतही नव्हतं खरं तर, पण फायनली मिळाली. ऑल thanks to her, कारण तिने ऐन टायमाला म्हणजे लास्ट मोमेंटला येऊन काहीतरी वेगळा गेम फिरवून टाकला पूर्ण, त्यामुळे आम्हाला परमिशन मिळाली इकडे. आणि डेफिनेटली आम्हाला तर खूप छान वाटलं. तनया, अखिल, आम्ही दोघंही खूप हॅपी आहोत की आता फायनली लग्न होणार आहे.
बापरे, हे लग्न होण्यासाठी तनयाने प्रचंड मेहनत घेतली आहे. कारण की मला असं वाटतं तिची आई आणि ती, आम्ही खूप सारे प्लॅन्स, खूप साऱ्या स्ट्रॅटजीज, I know ऑडियन्सला माहिती आहे आम्ही खूप गोष्टी खोट्या पण आहेत,
काय काय नाही केलं,
पण फायनली इतक्या अथक परिश्रमानंतर याच्या घरचे रेडी झाले. कारण अखिलचंही कायम तनयावर प्रेम होतं, पण तो कुठेतरी घाबरत होता हे सगळं घरी सांगायला, घरचे एक्सेप्ट करतील की नाही, because Tanaya is थोडीशी मॉड आहे, ती यांच्या फॅमिलीत पटकन रुळेल किंवा त्या एका साच्यात बसणारी नाही.
फिट होणारी नाही.
करेक्ट. सो त्यासाठी आम्हाला बऱ्याच गोष्टी, म्हणून तनयानी सध्या जरा तिचा अटायर रूपही बदललाय याच्या फॅमिलीला इम्प्रेस करायला, सतत साडी घालून येते. सो येस, फायनली लग्न होत आहे. तनया तर प्रचंड खुश आहे, कारण मला वाटतं तिचं हे स्वप्न होतं की लग्न करून अखिलच्या घरात जाणं आणि त्याची बायको होणं. सो हे फायनली होत आहे.
बरं, हे सगळं फायनली होत आहे, घडून येत आहे, पण खूप काही ट्विस्ट आणि टर्न्स प्रेक्षकांना बघायला मिळतील. काही हिंट देणार तुम्ही दोघं?
हिंट अशीच देईन की आतापर्यंत जे कोणी काहीतरी घडवत आणलेलं आहे तसंच काहीतरी कोणीतरी घडवेल मे बी, ते आता तुम्ही बघा, मी जास्त काही सांगणार नाही.
सांगू नाही शकत.
तर तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी कॉमेंट करून नक्की सांगा आणि टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.